नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आपला मनोहरपटील आपल्या digital manohar मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्व मित्रांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे पात्र असून हप्ते बंद झाले होते किंवा ज्यांची केवायसी करत असताना काही अडचणींमुळे राहून गेली असेल किंवा ज्या लाडक्या बहिणींची केवायसी चुकली असेल, त्यांची कास्ट चुकली असेल किंवा जे ऑप्शन होते येस ऑर नो करण्याचे ते ऑप्शन चुकले असतील, अशा काहीही शंका असतील किंवा काही अडचण आलेली असेल तर मित्रांनो आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन आलेलो आहेत की आता ऑनलाईन केवायसी पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये तो कोण ती केवायसी करू शकतं किंवा कोणासाठी ते आलेली आहे या सर्व गोष्टींची अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व त्याचबरोबर ती केवायसी जर चुकली असेल तर त्याला कशी दुरुस्त करायची हेही देखील आपण लाईव्ह आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, मी आपला मनोहरपटील, आपल्या चॅनलवर कोणी नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करूया. तर आता तुम्हाला तुमच्या ई केवायसी करताना तुमच्याकडनं काही चुका झाल्या होत्या तर त्या आता कशा दुरुस्त करता येतील याचा लाईव्ह डेमो आपण पाहणार आहोत. तुम्ही स्क्रीनकडे नीट पहा, मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तुमच्या मोबाईलमध्ये देखील तुम्ही हे करू शकता. त्यासाठी तुमच्या क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझर ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये माझी लाडकी बहीण योजना, हे बघा मी सांगतो तुम्हाला. सर्च करून झाल्यानंतर पहिलंच ऑप्शन येईल तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याला क्लिक करा. याला क्लिक करायला झाल्यानंतर तुम्हाला आता ते तुमचं जुनं पोर्टल होतं ते ओपन होईल. आता इथं तो ऑप्शन डिलीट झालेला होता, आता बघा ही परत ऑप्शन आलेला आहे जो ब्लिंक करतोय तुम्हाला. ही केवायसी फक्त किंवा ही केवायसीची संधी फक्त त्याच लाभार्थ्यांना आहे ज्यांची ई केवायसी करताना त्यांच्याकडनं काही चुका झाल्या होता किंवा चुकीचा पर्याय निवडला गेलेला होता, फक्त त्यांच्यासाठीच ही ऑप्शन आलेला आहे. तर चला मी तुम्हाला करून दाखवतो. याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करून जातं इथं तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चर टाकायचा आहे. हे दोघं टाकून झाल्यानंतर तुम्हाला मी सहमतला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवायला क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवायला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल जो आधार नंबरला लिंक असेल, तो ओ टी पी तुम्हाला तिथं टाकून तिथं परत चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला की तुमच्याकडनं तुमची कास्ट चुकली आहे का तुमचे जे खालचे ऑप्शन होते ते चुकले आहेत. जर ते ऑप्शन चुकले असतील किंवा तुम्हाला ते जमत नसेल सायबर कॅफेवालेकडे जाऊन तुम्ही ती दुरुस्ती नीट करून घ्या. तुम्ही घर बसले आता ती चूक करू नका, कारण ही संधी तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. किंवा अजून एक डेमो तुम्हाला दाखवणार आहे मी. यादींमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांचीच केवायसी इथं होणार आहे, ज्यांची चुका झालेल्या आहेत त्यांचीच. आता मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो की ज्यांच्या यादीत नाव नसेल त्यांना काय ऑप्शन दाखवेल, तुम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवतो. हे बघा, आता मी इथं टाकून देतो तुम्हाला एक आधार नंबर.
मी आधार नंबर टाकून तुम्हाला लाईव्ह दाखवतो. ज्यांच्या यादीमध्ये नाव नसेल त्यांच्यासाठी काय राहील ते तुम्हाला मी आता दाखवतोय. लाईव्ह बघा नीट. हे बघा, आधार नंबर टाकला. आता कॅप्चर टाकून घेतो, जो आपल्याला समोर कॅप्चर दिलेला आहे तो फिल करा. हे बघा, मी टाकून घेतला, झालं. आता मी सहमतला क्लिक करून ओ टी पी पाठवतो. हे बघा, ओ टी पी पाठवण्याचा काय आला, हा आधार क्रमांक ई के वाय सी दुरुस्तीच्या यादीत नाही. जर तुमचं नाव यादीत नसेल तर तुमचं तुमच्यासाठी असा एरर येणार आहे, किंवा असा एरर अजून केव्हा येईल, जेव्हा तुमचं काही चुकलं नसेल, तुमचे हप्ते रेग्युलर असतील तर हा ऑप्शन देखील तुम्हाला येणार आहे. तर मित्रांनो, एकदम महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वपूर्ण माहितीसह हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. ज्या लाडक्या बहिणी पात्र असून त्यांना लाभ मिळत नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.